शिरूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक दिवसेंदिवस वाढत्या तापमानाप्रमाणे आपण पाहतोय की अतिशय तीक्ष्ण होत चाललेली आहे. उन्हाच्या झळा लागत आहेत, त्या पद्धतीने वातावरणातला जो गरमी आहे तशी गरमी ह्या राजकारणात झालेली आहे. मनसेचे राज ठाकरे जे मनसेचे अध्यक्ष आहेत त्यांनी या महायुतीच्या उमेदवारांना बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. आज शिरूर लोकसभा मतदारसंघातील चाकण या ठिकाणी मनसेचा एक मेळावा पार पडतोय. यामध्ये स्वतः उपस्थित आहेत मनसेचे जिल्हा अध्यक्ष मकरंद पाटे. मकरंदजी, खरं तर मेळावा पार पडतोय, कशा पद्धतीने आपण पाहताय की ज्या पद्धतीने राजसाहेबांनी महायुतीला या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे, काय वाटतो आढळराव पाटलांच्या विजयाचा विश्वास?
9 एप्रिलला गुढीपाडव्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जो मेळावा होता त्या मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला म्हणजे नरेंद्र मोदींना महाराष्ट्राच्या व्हिजनसाठी पाठिंबा दिलेला आहे. आणि त्यावेळेस सर्वांनाच त्यावेळेस आम्ही सर्वच पदाधिकारी होतो, कार्यकर्ते होतो, जुन्नर असेल, आंबेगाव असेल, खेड असेल, शिरूर लोकसभेचे सर्वजण त्या ठिकाणी होतो. आणि त्या ठिकाणी राजसाहेबांचं भाषण आम्ही ऐकलं आणि सर्व महाराष्ट्र सैनिकांनी आता सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, न्यूज मीडियाच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी पाठिंबा सर्वांना कळला. आणि त्या म्हणजे तो सदर झाल्यानंतर त्या प्रकारचं काम चालू आहे. महाराष्ट्र सैनिकांना आम्ही मिटिंग घेऊन, बैठक घेऊन, आता मला वाटतं एक 5-6 दिवसापूर्वी आळंदी इथे मेळावा झाला खेडचा, त्याच्यानंतर जुन्नर इथे पण त्या दिवशी शिरूर लोकसभेचे शिवाजीदादा आढळराव पाटील महायुतीचे जे काही उमेदवार आहेत ते आले होते, तर त्याही ठिकाणी महाराष्ट्र सेनेचे कार्यकर्ते होते. आजसुद्धा या ठिकाणी चाकणला या ठिकाणी मेळावा होतो आहे.
मकरंदजी, आपण एकीकडे पाहतो की अमोल कोल्हे जे आपले जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र आहेत, स्थानिक आहेत, नारायणगावचे आहेत आणि नारायणगावकरांनी मुक्ताईच्या मंदिरामध्ये एक बैठक घेतली की स्थानिक उमेदवाराला आपण त्या ठिकाणी पाठिंबा देऊया. तुम्ही नारायणगावकर आहात का सगळेच नारायणगावकर अमोल कोल्हेंच्या पाठीमागे आहेत?
नाही नाही, बैठकीला मी नव्हतो त्या ठिकाणी, कारण त्यावेळेस मी 3.5 पीठाच्या वेळेस गेलेलो होतो. परंतु आदरणीय राजसाहेब ठाकरे यांनी ज्या तुम्हाला सांगितलं 9 एप्रिलची सभा झाली, 9 एप्रिलच्या सभेच्या वेळी त्यावेळेस म्हणजे महायुतीला आणि नरेंद्र मोदींना पाठिंबा दिला आहे महाराष्ट्राच्या व्हिजनसाठी, तरुणांच्या पुढच्या भवितव्यासाठी. त्यामुळे बाकी प्रश्न येतच नाही त्याच्यामध्ये.
काय वाटतं आढळराव पाटलांच्या विजयाचा विश्वास?
नाही, आता आम्ही तर सर्वजण काम करतो आहे आणि अजूनही करणार आहे. अजून 10 एक दिवस बाकी आहेत. ते आता महाराष्ट्र सेनेचे मेळावे होते, ते अजूनही मेळावे होणार आहेत, रॅली होणार आहेत आणि आम्ही सदर काम करून त्या ठिकाणी त्यांच्या मागे 100% उभे आहोत.
या ठिकाणी मकरंद पाटे यांनी अतिशय स्पष्टपणे त्यांची भूमिका स्पष्ट केली की पुणे जिल्ह्यामध्ये जो मनसे सैनिक आहे तो राजसाहेबांचा आदेश मानून महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या पाठीमागे ताकदीने उभा आहे आणि 100% आढळराव पाटील यांचा विजय निश्चित आहे असा विश्वास मकरंद पाटे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन भानुदास शिरोळसह मी atulpardeshi, आपलाआवाज, शिरूर.